मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याच जीवनातील काही गोष्टी संदर्भात आपण विचार करतो आणि एक एक गोष्ट जीवनातील जेव्हाही आपण करून पाहतो तर बरेचदा असं लक्षात येतं की काही गोष्टी आपल्याकडून अशाच पेंडिंग राहिलेल्या आहे, करायच्या राहिलेल्या आहे किंवा आपण कामाला टाळत जात असतो, काम तसेच बॅलन्स ठेवत असतो. मित्रांनो, असे जर काम बॅलन्स राहिले, कामाला आपण टाळत गेलो किंवा उद्यावर ढकलत गेलो किंवा उद्या पाहू असं जर म्हणत गेलो तर नक्कीच आपले काम हे पार पडणार नाही किंवा जीवनामध्ये फार मोठे यश आपण मिळवू शकणारसुद्धा नाही. तर मित्रांनो, आपल्याला यशस्वी जीवन आपले करायचे आहे. आपल्याला आपल्या कामाला टाळून चालणार नाही, पण आपल्याकडून गोष्ट घडते आहे की आपण कामाला टाळतो आहे किंवा काम टाळलेच जात आहे. बरेचदा विचारार्थी आपण प्रयत्न करतो की असे होऊ नये, पण आपल्याकडून तसेच घडते. मित्रांनो, यासाठी उपाय काय करावा? मित्रांनो, यावर जर उपाय आपल्याला करायचा असेल तर नक्कीच आपली विचारधारणा आपल्याला आधी बदलवावी लागेल. सर्वात महत्त्वाचे असे का घडते तर आपल्यामध्ये एखाद्या गोष्टीविषयी रुची राहत नाही, आवड राहत नाही, मला ते कार्य आवडीचं वाटत नाही आणि महत्त्वाचंसुद्धा वाटत नाही. तर मी हे समजून घेणं गरजेचं आहे की माझी रुची कशात आहे, मला काय महत्त्वाचं आहे, ही जेव्हाही प्रथमतः प्रथम क्षणी आपण विचार करू तर नक्कीच आपल्या महत्त्वाच्या आणि रुचीपूर्ण कार्यात आपण लक्ष देऊ शकू, त्या गोष्टीसाठी वेळ देऊ शकू. तर प्रथमतः आपल्याला रुची आपली, आवड आपली समजून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे की आपला आत्मविश्वास ते कार्य करण्यासाठी खूप कमी झालेला आहे. तर सर्वप्रथम आपला आत्मविश्वास आपल्याला वाढवायचा आहे की नाही, मी हे काम करू शकतो, माझ्यात हे काम करण्याचं कॅलिबर आहे, माझ्यात हे काम करण्याची ऊर्जा आहे, माझ्यात हे काम करण्याची शक्ती आहे आणि मीच ते काम करू शकतो आणि खूप चांगल्या पद्धतीने ते काम करू शकतो.
तर मित्रांनो, असे जर आपण या दृष्टिकोनातून कामाला बघितले आणि आपल्या विचाराला आधी अशा पद्धतीने बदलवले तर नक्कीच कामाला आपण कधीही टाळणार नाही, तर काम अधिक आत्मविश्वासाने, रुचीने आणि आवडीने करू आणि जीवनामध्ये खूप आपण सफल होऊ. तर मित्रांनो, ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.